तीखा चाहिए.
अजून एक पाणीपुरीचा गाडा आला बघा इथं आपल्या इथं. नवीनच आहे भैया, कधी काय येत नाही, कधी कधी येतो पण त्याच रस्त्याने जातो. आज आपल्या नवीन रस्त्याचे हे करायला आलाय, <laughs> हवा घ्यायला आलाय ना भैया. बघा पोरं कशी खायला लागलेत पाणीपुरी.
अहो दे, आम्ही आधी पहिल्यांदा खायला लागलोय आज. मी कधीच माहित नाही कशी लागते ती.
आईने आमच्या पहिल्यांदाच खाल्ली. भेळ खात नाही त्या, काय नाही, फक्त वडापाव.
हम्म.
सानू, मित्रांनो उद्या सानूचा बर्थडे बघा. आणि सानू मगाशी पडली बघा, तिच्या डोळ्याला लय लागलंय,
चल तुला खाली देते, खाली बस तू.
हो का, सगळं बहोयला फोडलंय, फोडून घेतलंय, डोळा थोडा वाचला.
पण हातच लावून देणार झाली. फक्त तेल लावलंय, खोबरेल तेल. म्हणलं पप्पा आल्यावर दवाखान्यात जाऊया.
अभी एक दस का तीखा
बघा किती लागलंय तिला.
हाँ
बघा सानूला किती लागले. सानू इकडे बघ बाबू,
मम्मा,
हात लावून देणार, उगाच रस्त्याने पळती इकडून तिकडून इकडून तिकडून.
थोडा शेव. अरे काय बाया लेकर आत्या खरंच.
त्या आईला आता आई पोरा खाते ती द्या त्यांच्याकडे,
हम्म. हे पाणी काय करायचं?
राहू द्या
पोरा खाते ती. माई खाऊन दाखव बरं एक कशी खाती बघू,
माझ्या सगळ्या हातावर झाले.
दाखव की खाऊन. हा सगळी घालायची, सगळी सगळी. आय्या माहीला बघ सानू कशी खाती बघ.
माझाला काय घ्यायचं?
ह्यांनी भेळ द्या ह्यांना.
आधी खाऊन दाखव बरं मला सगळी. आपुट आपुट खाल्ली की.
ये की. ए दे की तू बाई ये.
आम्ही घेतली पाणीपुरी आज खायला.
वीसला किती ग? चार अं, दहा दे येते दे की.
अगं माही तसं काढून नसतं खायचं, सगळं खायचं.
होय ग, हे किती दिले ते? दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ. अजून दोन दे म्हणा भैयाला.
पाच पाच येते,
पाच पाच येते ते म्हणा, इथं आमच्यात बाबा येतोय की.
अभी कितना?
पाच पाच.
और दो.
अभी दो.
अजून दोन.
हाँ, हमारे यहाँ वो एक आता है, दस रुपए के पाँच देते हैं ना.
ए सानू थांब थांब घ्यायची.
पाच दे दो, अजून दोन घे ताट. आणि ह्या पोरला मिठाची घे डिश मध्ये
और एक मीठा दे.
दहा रुपयाची.
मला पण मिठाचं.
होय होय घ्यायचं मिठाच. सानू चाकाला खेळून या.
उसमें ये मत डालो, मीठा बनाया है ना उसमें.
हाँ, मीठा.
नहीं ये नहीं, और एक प्लेट दस रुपए की,
हम्म,
वही
उसमें ये मत डालो.
कांदा नहीं है.
हम्म वो नहीं खाते दोनों.
चांगलं नाही
कितने का? दस का ही बनाना है.
हम्म
पिलवती.
होय ग, चांगलं नाही.
नाही
ही बा ही आई खरी असते, ही खरी ओरिजिनल.
हा.
ही खायला आहे आई,
मस्त लागते.
चांगलं लागते का आधी?
आम्ही घेतली खातो का?
या दस का मिठाई बनाना है क्या फिर?
हा हा दोघाला दोघाला.
ठीक आहे. ही तिखट आहे का?
हा त्याला दहाची मिठाची आणि तिला दहाची. बायाला ह्या दोन दिल्या का आपल्याला?
हा इथं आहे माड्या किती बसून खा. हो सून येतं खा. हो गुडिया. नाही मिठाचे.
हम्म हवी.
संध्याकाळचं टायमिंग झालंय बघा आणि हे पण आलं बघा कामावरनं. ह्यांना पण चहा ते दिला करून आणि माझं पण इकडचं बाकीचं सगळं झाड लोट झाली. आणि माहीन आणि सानून आता लागले त्या खुर्च्या काढून खेळायला. तिची मैत्रीण पण आली माहीची, मला म्हणते जाऊ दे मला खेळायला रस्त्यावर. म्हणलं सानू पडली, सानून काम लावले, आता तू लावती का म्हणलं. बघितलं ना तुम्ही सानून काय केलं?
बघितलं की.
कसं आहे बड्डे के उद्याच्याला म्हणताना आज काम लावलं का? लय अवघड झालंय.
डोळा फुटवून घेतला सगळा.
हा आणि हात पण लावून देना झाली आहे डोळ्याला, पूर्ण ही झालंय. आता झोपतानाच ती साधा गन पावडर सुद्धा करू दे नाही, दुखायला लागलंय, ही सुजलंय तिचं डोकं आणि ते लय जोरात पडली. माझ्यापासून नोकरीच गेली होती. मी भांडी धुत असतात त्यांना तिथं काम करून. ए सानू इकडे की पप्पा बोलवते
तो आता खुर्चीवरनं पडते बघ. तो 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 आहे का खुर्ची जर कलांडली माग तर आहे का ना अजून काम लागेल का नाही?
तुम्हाला, शायनिंग मारून दाखवते तो का तुम्हाला खवळते.
तो कशी बडबड करते.
पप्पा बोलवते तर
ये इकडे चल. हे काय लागलं डोळ्याला? काय लागलं? कुठं पडली तू? तिथं कशाला गेलती? हा
आधी दाखव पप्पाला इथं लागले म्हणून. हा इकडे बघ, इकडे बघ की.
हो बघ, हो बघ, आहे का धडक गाडी का धडक?
माहीने पण मार खाल्लाय. आव माहीने पण मार खाल्लाय आज.
हम्म.
तू माती खाल्ली नाही का? उघड उघड, बाबांना बाहेर काढला आजी ना. उघड उघड
हा, उघड उघड
उघड उघड उघड उघड.
हा, हो, हो, हो.
अयो बाबाची लाडकी ग, बाबाला बाहेर काढले म्हणून आहे का?
उघड उघड उघड. चल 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 चल
येऊ नका
येऊ नका, येऊ नका बाबा, बाबा तुम्ही अजिबात यायचं नाही इकडे. चला बाहेर, चला बाहेर बाबा, येऊ नका अजिबात सुद्धा.
चल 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 चल.
सानुच्या बाबाला लय मारत असते मी.
आय त्याचा टप वाढाव.
कसे बाबासाठी जीव गुंतली या.
हातरुणात उठल्या बे बाबा बाबाच करते.
आव हाकी बाया हाकी.
खवळ त्याला खवळ. हे ते अडकलं बघ.
अयो लय मारा वाटतंय, लय मारा वाटतंय बाबाला,
चुप चुप चुप.
आय गो, सानूच्या बाबांना मारलं गो बाई.
लय मारा वाटतंय. सारखं सानूला फुगा आणते ते, काय करते ते.
चल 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 चल. जा, जा.
कोणी मारलं विचारा बाबा.
कोणी कोणी मारलं? कोणी कोणी मारलं?
अयो
कशी रडून दाखवते.
काय नाही नाही म्हणा.
ओ ओ
गुड्या सानूला वाकड दाखव. गुडे गुड्या सानूला वाकड दाखव.
अहो
नाही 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 करतो.
कुठं चालली तू?
होय हो. तुम्ही बाहेर आला म्हणलं बा, माझा बाबा आलाय, माझा बाबा आलाय, दार उघड, दार उघड फुलतोय कसलं.
इकडे चल.
अहो तुम्हाला ते दार उघडायला कुणी उघड नाही तर
बास का, गेला का रडू?
मग हो.
गेला रडू?
लाडकी
चप्पल घाला बाबा, आता फिरवून आणायचं.
कुठं आलाय सर्व?
कुठं जायचंय?
कुठं?
तर उद्याच्याला मित्रांनो सानूचा बर्थडे, त्याचं नियोजन चाललंय आमचं. तर भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. तर चला मित्रांनो, आजच्या ब्लॉगचा मी करते इथंच एंड. आवडला असेल तर लाईक करा. आपल्या चॅनलवर जर कोण नवीन असेल तर लगेच सबस्क्राईब करा. माझ्या तोंडातनं ते शब्द फुटत नाही, पण मी प्रयत्न करते. तर चला मित्रांनो, बाय.